युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले आहेत. संजीवनी युवा प्रतिष्ठान, S M B T hospital आणि मुळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मुळे हॉस्पिटल येथे मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यास मोठा प्रतिसाद मिळाला आहे. प्रारंभी या उपक्रमाचे उद्घाटन संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या उपस्थितीत पार पडले. शिबिरामध्ये सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गौरव वर्मा यांची उपस्थिती लाभली. या शिबिरात डॉक्टर डी एस मुळे आणि डॉक्टर संकेत मुळे यांनी रुग्णांचे स्वागत केले. उपस्थित रुग्णांना मार्गदर्शन करताना डॉक्टर वर्मा यांनी सांगितले की दैनंदिन जीवनशैली, आहार विहार व शरीराला लागणाऱ्या सवयी या आपल्या आरोग्यावर थेट परिणाम करत असतात. त्यामुळे हृदय निरोगी ठेवण्यासाठी नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि वेळेवर तपासणी करणे गरजेचे आहे. त्यांनी रुग्णांची तपासणी करत त्यांना हृदयविकारासंबंधी आवश्यक त्या वैद्यकीय सल्ल्यांचे मार्गदर्शन केले. डॉक्टर मुळे यांनी उपस्थितांना हृदयविकाराची लक्षणे, कारणे आणि प्रतिबंधात्मक उपाय याविषयी सविस्तर माहिती दिली. त्यांनी रुग्णांना वेळेवर निदान आणि उपचार घेतल्यास गंभीर परिणाम टाळता येतात याचे महत्त्व पटवून दिले. समाजोपयोगी उपक्रमांचं कौतुक करत भविष्यकाळातही असे उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. बिपिनदादा कोल्हे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की संजीवनी उद्योग समूह आणि कोल्हे परिवार सामाजिक बांधिलकी जपत आरोग्य, शिक्षण आणि शेती क्षेत्रात नेहमी सक्रिय भूमिका बजावत असतो. या उपक्रमाच्या निमित्ताने बिपिनदादा कोल्हे यांनी डॉक्टर वर्मा वर्मा व डॉक्टर मुळे यांचं मनापासून कौतुक केले आहे आणि सांगितले की रुग्णसेवेचा हा उपक्रम हे स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या सेवा हाच धर्म या तत्वज्ञानाचेच प्रत्यक्ष रूप आहे. कोल्हे परिवार हा हाक येईल तिथे आरोग्यासाठी धावून जाणार आहे, ही आमची भूमिका असते. या मोफत तपासणी शिबिरामध्ये ई सी जी, बी पी, रक्तातील साखर तपासणी तसेच टू डी इकोसारख्या आधुनिक तपासण्या पूर्णतः मोफत करण्यात आल्या. या शिबिराचा लाभ घेत तीनशेपेक्षा अधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली. हजारो रुपये खर्चिक असणाऱ्या या तपासण्या मोफत झाल्यामुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी यासाठी आयोजकांचे कौतुक केले. विवेक भैया कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या या मोफत तपासणी शिबिरामुळे अनेक गरजू रुग्णांना हृदयविकारासंबंधी प्राथमिक निदानाची संधी मिळाली. हे शिबिर समाजासाठी आरोग्यदायी व प्रेरणादायी ठरले.